माझ्या गुरुवर हे गाणं गात आहे मी. चैत्राचा महिना येईना पाहुना, वाट पाहते रोज सासरची मैना, वाट पाहते रोज सासरची मैना.
झाला.
पाहिलं अवघड घाट, इथून दिसती मला धडधड ग वाट. चैत्राचा महिना येईना पाहुना, वाट पाहते रोज सासरची मैना, वाट पाहते रोज सासरची मैना. होलीला जायला जाऊन झाले 3 साल, अचानक स्वप्नामंदी गुरुवाय आली काल. पूजा मी करीना मला कर मना, वाट पाहते रोज सासरची मैना, वाट पाहते रोज मी सासरची मैना. रविबाई बंधू येईना नियाला, आठवण होईल कशी उजव्याला वहिनीला. जेवण जेवणा मला कर मना, वाट पाहते रोज सासरची मैना. कवीबाई सुनंदा हे गाणे गाई, वाट पाहते रोज मी अंजनाची लेखा हे ना, वाट पाहते रोज मी.